नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. दिनांक आठ व नऊ जुलै रोजीच्या राज्यातील शाळांना सुट्टीबाबत महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. या संदर्भातील सविस्तर प्रसिद्धीपत्रक या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद यांच्यामार्फत दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या प्रसिद्धीपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की शासनाने शिक्षण संबंधित विविध मागण्यावर अनेक वेळा आश्वासने दिले असले तरी प्रत्यक्षात अंमलबजावणीच्या बाबतीत अजूनही ठोस पावले उचलण्यात आलेली नाहीत. विशेषतः टप्पा अनुदान या संदर्भात दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन आदेशानंतरही आर्थिक तरतूद न झाल्याने हजारो शिक्षक गेली पंधरा ते वीस वर्ष अतिशय तुटपुंज्या वेतनावर विद्यार्थ्यांना अध्यापनाचे कामकाज कर्तव्य समजून एकनिष्ठेने पार पाडत आहेत. या पार्श्वभूमीवर शिक्षक समन्वय समितीने दिनांक आठ व नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी शासनास पूर्वसूचना देत शाळा बंद आंदोलनाचा निर्णय घेण्यात आला आहे. हा निर्णय वेळोवेळी झालेल्या दुर्लक्षाला व शासनाच्या उदासीन धोरणाला प्रत्युत्तर म्हणून अत्यावश्यक झालेला आहे. शासन निर्णय व सभागृहात दिलेल्या आश्वासनानुसार शासनाने अनुदानाची आर्थिक तरतूद तात्काळ करावी आणि इतर प्रलंबित मागण्या पूर्ण कराव्यात हीच महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेची ठाम भूमिका आहे. यास्तव शिक्षक समन्वय संघाच्या वतीने राज्यभर सुरू असलेल्या आंदोलनास महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचा सक्रिय पाठिंबा देण्यात येत आहे.